हा मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की पुणे म्हाडाच्या वेगवेगळ्या मंडळाद्वारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेअंतर्गत वेगवेगळ्या आकाराची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाशिक मंडळ असेल, छत्रपती संभाजीनगर मंडळ असेल, पुणे मंडळ असेल, अशा वेगवेगळ्या मंडळाच्या लॉटरी जाहीर झालेल्या आहेत. आणि त्याशिवाय अजून एक नवीन लॉटरी ऑलरेडी जाहीर झालेली मित्रांनो, आणि ती म्हणजे nagpur येथील म्हाडाची लॉटरी. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण सातत्यानं पाहत असतो की म्हाडाच्या वेगवेगळ्या मंडळांतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी ही लॉटरी काढली जाते. मार्केट रेटपेक्षा कमी दरामध्ये घरे मिळतात, त्यामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी घरांना खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. प्रामुख्यानं पुणे आणि मुंबई मंडळ आणि कोकण मंडळ, तीन मंडळासाठी खूप स्पर्धा असते, तगडी स्पर्धा असते. आणि म्हणून कुठे या तीनही शहरामध्ये ज्या काही योजना जाहीर होतात त्या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं मागील काही दिवसातून दिसत आहे. आणि त्याशिवाय मित्रांनो, नागपूरची एक नवीन लॉटरी जाहीर झालेली आहे. म्हणजे नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरच्या नंतर अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या की नेमका नागपूरची लॉटरी कधी येणार आहे, तर नागपूरची लॉटरी सुद्धा जाहीर झालेली आहे. 416 घरांसाठी लॉटरी आहे मित्रांनो, आणि nagpur सिटी अशा ठिकाणी ही nagpur सिटीमध्ये ही लॉटरी जाहीर झालेली आहे. म्हणून एकंदरीत याचे डिटेल्स काय आहेत, नेमका घरे किती आहेत, यांचे घरांचे डिटेल्स काय आहेत, नेमका वेळापत्रक काय आहे, हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपण ती जाहिरात कशी पाहायची, कशी डाउनलोड करायची ते पाहूया. तर तुम्हाला त्यासाठी म्हाडाची जी काही वेबसाईट आहे https://lottery.mhada.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला व्हिजिट करायची आहे. संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसतील. Nashik board, Chadha residency, Pune lottery, Konkan lottery आणि औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर लॉटरी आणि मुंबई लॉटरी. इथे तुम्हाला नागपूरचं ऑप्शन दिसत नाही, पण काही काळजी करायची गरज नाही मित्रांनो. तुम्ही कुठल्याही एका ऑप्शनवर क्लिक करा, जे काय नाशिक बोर्ड लॉटरी आहे गोवरती क्लिक करा. गोवरती क्लिक केल्याच्या तुम्हाला हा मेन पेज ओपन होईल, जो लॉटरीचा पेज आहे. या पेजवरती गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला स्टार्ट नाव आणि व्ह्यू लाईव्ह स्कीम आहे, इथे तुम्हाला जायचं नाहीये. व्ह्यू लाईव्ह स्कीममध्ये जर गेला तुम्हाला लॉटरीचे बघायचे असतील जाहिरात इथे नक्कीच तुम्हाला इथे नागपूरचा जो काही ऑप्शन आहे तो इथे तुम्हाला दिसून येईल. म्हणजे पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, nagpur आणि mhada CDP हे जे चालू लॉटरीज आहे त्यांची इथे तुम्हाला जाहिरात दिसेल, पण इथे तुम्हाला जायचं नाहीये. तर तुम्हाला इथे 3 डॉट्स आहेत, 3 लाईन्सवरती क्लिक करायचं आहे. 3 लाईन्सवर क्लिक करायचं आहे, क्विक लिंक्समध्ये जायचं आहे. क्विक लिंक्सला क्लिक केल्याच्यानंतर इथे पुणे लॉटरी आहे, छत्रपती संभाजीनगर लॉटरी आहे, खाली तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे आणि इथे तुम्ही Nashik lottery, Nashik lottery booklet, advertisement, नंतर इथे तुम्ही बघा Nagpur housing and area development board, तर तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर जी काही जाहिरात आहे तिथे जाहिरात इथे तुम्हाला डाउनलोड होणार आहे, ती तुम्ही अशी ओपन करून घ्यायची आहे.
आता अशा प्रकारे ही जाहिरात ओपन होईल मित्रांनो. तुम्ही पहा, nagpur गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ nagpur online सोडत मार्च 2024. इथे जे काही वेळापत्रक आहे ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. इथे पहा, ऑनलाईन अर्जाची जे काही सुरुवात आहे, ऑनलाईन अर्जाची स्वीकृतीची सुरुवात झालेली आहे 5 मार्च 2024 सकाळी 11 वाजल्यापासून. ऑनलाईन अर्जाची नोंदणीची शेवटची तारीख आणि वेळ 2 एप्रिल 2024, म्हणजे 2 एप्रिलपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. तर नोंदणीची आहे मित्रांनो ही वेळ आहे. तर 2 एप्रिल रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन नोंदणी करू शकता. ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीचा दिनांक आहे, ऑनलाईन पेमेंटचा दिनांक आहे मित्रांनो 3 एप्रिल 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. नंतर बँकेत ऑनलाईन किंवा RTGSद्वारे पेमेंट करायचं असेल तर 5 एप्रिल 2024 ही तारीख आहे जी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. नंतर सोडतीसाठी प्रारूप अर्जाच्या यादीची प्रसिद्धी, प्रारूप यादी लागणार आहे मित्रांनो 11 एप्रिल 2024 संध्याकाळी 6 वाजता. प्रारूप यादी जाहीर झाल्याच्या नंतर पुढील प्रोसेस पहा. या ठिकाणी जी काही प्रारूप यादी, जी काही हरकती असतील, प्रारूप यादीवर हरकतीसाठी तुम्हाला 13 एप्रिल 2024 तारीख आहे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी फायनल ड्राफ्ट लागणार आहे 19 एप्रिल 2024 संध्याकाळी 6 वाजता. हे सोडतीची वेळ आणि दिनांक हे तुम्हाला स्वतंत्रपणे कळवण्यात येणार आहे. अद्यापही सोडतीची तारीख ही फायनल झालेली नाही आहे. नेमका घरांच्या संदर्भात तुम्ही विचार केला, घरे कुठे कुठे आहेत मित्रांनो, तर तेही तुम्ही पहा. या ठिकाणी संकेत क्रमांक 231 224 सदनिका आहेत मित्रांनो. या ठिकाणी म्हाडा जे काही म्हाडा सिटी आहे, mhada city Subhash road nagpur स्टेशनपासून जवळ आहे, तिथेच हे आहे. मध्यम उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो 224 घरे आहेत. त्यांची जी काही अनामत रक्कम आहे, अनामत रक्कम आहे 15,708. त्याच्यापैकी 708 हे रिटर्न होणार नाहीत, फक्त 15,000 रिटर्न होतील. किंमत आहे मित्रांनो घरांची 61,79,250 ते 62,62,540. अर्थात त्यांचा कार्पेट एरिया जे काही दिला आहे तो मित्रांनो 72.39 ते 74.94 असा कार्पेट एरिया दिलेला आहे. एकूण 224 घरे उपलब्ध आहेत. त्यानंतर पहा संकेत क्रमांक 232 120 सदनिका आहेत mhada city Subhash road nagpur या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी आहेत मित्रांनो. त्याचाही अनामत रक्कम 15,708 आहे आणि किंमत आहे 62,81,100 ते 63,69,560. कार्पेट एरिया आहे मित्रांनो 74.20 ते 74.51, जास्त फरक नाही आहे. 120 सदनिका आहेत. नंतर संकेत क्रमांक 187 एकूण 72 सदनिका आहेत बेलतरोडी या ठिकाणी आणि बेलतरोडीचे जे काही घरे आहेत ती अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहेत. यासाठी तुम्हाला अनामत रक्कम भरायची 5,708. किंमत आहे मित्रांनो घरांची 14,69,97,607 रुपये आणि त्याचा कार्पेट एरिया आहे 29.96 चौरस फूट, त्याच्या 29.96 चौरस मीटर. हे सगळे एरिया कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये दिले मित्रांनो. एकूण 72 घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण मध्यम उत्पन्न गटाची 224, मध्यम उत्पन्न गटाची 120 आणि अत्यल्प उत्पन्न गटाची 72 अशी 416 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आता उत्पन्न जर मर्यादेचा विचार केला तर अत्यल्प उत्पन्न गटासाठी वार्षिक उत्पन्न 6 लाखापर्यंत असायला पाहिजे आणि मध्यम उत्पन्न गटासाठी जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते 9 लाख 1 ते 12 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. इथे फक्त अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प गटासाठी अर्ज करू शकतो, जे अल्प गटासाठी घरेच नाही आहेत, आणि अल्प गटातील व्यक्ती मध्यमसाठी अर्ज करू शकतो. म्हणून मध्यम उत्पन्न गटासाठी तुम्ही अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती हे अर्ज करू शकतात. बाकीचे जे काही नियम आहेत मित्रांनो, जे काही अटी आहेत ॲज it is आहेत, बाकीचा जास्त फरक नाही असा, म्हणजे बाकीचं बुकलेट जरी वाचलं बाकीची माहिती तर एवढा काही फरक नाही. बाकीच्या माहिती पुस्तिकात आणि हे जे काही नियम आणि अटी आहेत त्याच्यामध्ये म्हणजे उत्पन्नाचा असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट हे 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023चं उत्पन्न द्यायचं आहे. बाकी आधार कार्ड, पॅन कार्ड, बाकीचे उत्पन्नाचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे सगळं तुम्हाला द्यायचं आहे. म्हणून फक्त तुमचं जे काही घर आहे ते तुमचं त्या त्या महापालिकेच्या हद्दीत घर नसायला पाहिजे, तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जर तुमचं त्या महापालिकेच्या हद्दीत घर असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकणार नाही, एवढी मात्र इथे अट देण्यात आलेली आहे. आणि अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील मागील 20 वर्षामधील 15 वर्षाचा रहिवासी असावा, अर्थात तुम्हाला इथे डोमिसाईल सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे.
तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की नेमकं नागपूरचे लॉटरी जे काही जाहीर झालेले आहे त्याचे डिटेल्स किंवा त्याचा तपशील तुम्हाला नक्कीच समजलेला असेल. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.